अकोल्यात दिवाळीच्या गर्दीत खासगी बसमालकांकडून अवाजवी भाडे आकारल्याच्या तक्रारी वाढत आहेत. यावर लगाम लावण्यासाठी परिवहन विभागाने विशेष तपासणी मोहीम सुरू केली आहे. तीन नोव्हेंबरपर्यंत ही कारवाई सुरू राहणार असून नियमभंग करणाऱ्यांवर कडक कारवाई होणार आहे. अकोला जिल्ह्यात दिवाळी सणाला गावी जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी होत आहे. या संधीचा फायदा घेत काही खासगी बस ऑपरेटर प्रवाशांकडून अवाजवी भाडे आकारत असल्याच्या तक्रारी प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे येऊ लागल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांचे आर्थिक शोषण रोखण्यासाठी परिवहन विभागाने विशेष तपासणी मोहीम हाती घेतली आहे. तीन नोव्हेंबरपर्यंत सुरू असणाऱ्या या मोहिमेत खासगी प्रवासी बसगाड्यांची सखोल तपासणी करण्यात येणार आहे. त्यात वाहनांची फिटनेस, परवाना तसेच भाडे आकारणी यांची काटेकोर पाहणी केली जाईल. शासन नियमानुसार खासगी बसचे भाडे हे राज्य परिवहन बसच्या एक पॉईंट पाच पटपर्यंतच असावे. यापेक्षा जास्त भाडे आकारल्यास बस मालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई केली जाईल. प्रादेशिक परिवहन अधिकारी रवींद्र भुयार यांनी प्रवाशांना आवाहन केलं आहे की जर कोणत्याही ऑपरेटरने जास्त भाडे आकारले असेल तर प्रवाशांनी त्या रकमेचे तिकीट घ्यावे आणि त्याची तक्रार D Y R T O dot तीस M H at the rate government dot in या ईमेलवर पाठवावी. ही कारवाई सुरू झाल्याने खासगी बस ऑपरेटरांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. प्रवाशांना दिलासा मिळणार असून दिवाळीचा प्रवास अधिक सुरक्षित आणि पारदर्शक होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.